नमस्कार, मी गणेश दूध मोगरे, ग्रोइट इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचा प्रतिनिधी, अ, जालना जिल्हा. आज आपण गोंदेगाव या गावामध्ये आलेलो आहेत आणि गावातील शेतकरी आपल्या बरोबर आहेत. अ, दादा, तुमचं नाव काय
मी किशोर दत्तू तिडके, राहणार गोंदेगाव, तालुका जिल्हा जालना.
आणि तुम्ही किती वर्ष झाले प्रोडक्शन प्लॉट घेता किंवा किती वर्ष झाले शेती करता?
अं, माझे वडील कमीत कमी दहा वर्ष झाले या प्रोडक्शन प्लॉट घेतात आणि चार वर्षापासून हा सर्व प्लॉट मी हँडल करतो.
बरोबर. तर तुम्हाला एकंदरीत प्रोडक्शन मध्ये काय अनुभव आले?
एकंदरीत प्रोडक्शन म्हणजे अनुभवाचं म्हणजे जे आपण अदर कंपनीची मल्चिंग वापरतो त्यामध्ये त्यांची क्वालिटी आणि जे आपल्या समजा चारशे मीटरमध्ये असतात तर त्यामध्ये थोडंफार कमी निघतात आणि आपल्या ग्रोइट कंपनीची मल्चिंग पेपर असा आहे की तो जो जेवढा असेल किंवा चारशे मीटरला असेल किंवा सहाशे मीटर असेल तो तेवढाच निघतो.
बरोबर बरोबर. हे तुम्हाला अनुभव कसा आला?
आणि त्यांची अनुभव म्हणजे आपलं जे आपण अं, दहा गुंठे शेडनेटमध्ये प- वापरतो त्यामध्ये माप आपलं मोजलेलं असतं, म्हणजे बेडचं मापी आणि लांबी यानुसार त्यांचा माप अंदाज येतो.
बरोबर बरोबर बरोबर. आता तुम्ही तुमच्या शेतामध्ये दुसऱ्या अदर कंपनीचा एक मल्च आहे आणि आपला ग्रोइटचा एक मल्च आहे, तर त्यामध्ये तुम्ही तुम्हाला काय डिफरन्स वाटला?
हो आहे. डिफरन्स वाटला म्हणजे ज्या त्यांच्या अं, जे टिकवण क्षमता जास्त आहे ती ग्रोविटची जास्त आहे.
बरोबर बरोबर
म्हणजे त्यांचे अं, जो मल्चिंग फाटत नाही आणि जो तो लांबला बी तर तो दिसायला व्यवस्थित दिसतो आणि ऍक्टिव्ह राहतो, म्हणजे मल्च फाटत नाही.
बरोबर. आणि वाईट अं, समजा तुम्हाला जे याच्यामध्ये वाईट रूट मध्ये काय वाटलं समजा?
वाईट रूट क्षमता म्हणजे झाडाची वाईट रूट जास्त वाटली हा आपल्या मल्चिंगमध्ये.
जास्त होतं आपल्या मल्चिंग मध्ये जास्त वाटले आणि अदर मल्चिंग मध्ये कशी कशी वाटली?
ते उन्हाळ्यात टेम्परेचरमुळे वाईट रूट थोडी कमी प्रमाणात.
बरोबर. हे महत्वाचा मुद्दा आहे. हे तुम्हाला कसा अनुभव आला की समजा ऊन वाढलं तर मग याच्यामध्ये ग्रोइट मध्ये मल्च ही जास्त प्रमाणात वाढल्या आणि बाकीच्या मध्ये कमी पडल्या, हे तर तुम्हाला याचा अनुभव चांगला आला आणि तुम्ही समाधानी आहात.
हा कमी हो, बाकी मग कमी पडले. हो आणि साम हो समाधानी.
बरोबर. आणि तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगणार?
बाकी शेतकऱ्यांनी हे सांगू इच्छितो की ग्रोविट कंपनी मल्च हा चांगला आहे, त्यांनी वापरावा. हो.
तर माझा एक तुम्हाला प्रश्न होता की तुम्हाला ग्रोइट बद्दल माहिती कुठून भेटली?
ग्रोविट आम्ही जो कंपनीचे प्रोडक्शन करतो, जसं की अनंत व्हेजिटेबल सीड्स, या कंपनीकडून आम्हाला त्यांची माहिती भेटली आणि त्यांनीच हा मल्च आम्हाला पुरवला.
ओके, बरोबर,
म्हणजे दरवर्षी हा माल पुरवतो.
पुरवतो.
हो.
आणि दरवर्षी तुम्ही त्यांच्याकडून हा मल्च घेऊन समाधानी आहेत आणि तुमचा आज जो त्यांना तुम्ही फीडबॅक देताय की तो कसा आहे आणि तुम्हाला म्हणजे याच्यामध्ये काही समजा नाही ना?
हो, चांगला आहे फीडबॅक. नाही, काय अडचण नाही. नाही, काही काय.
ठीक आहे.
धन्यवाद. मी हैदराबादचा शेतकरी.
Growit. We help you grow.